तर मी एकटीच बोलणार नाहीये, तुम्हाला माझ्याशी बोलायचंय आता, कारण समस्या मला एकटीला आहे का, आपल्या सर्वांनाच आहेत. आणि ते आपण काय केलेले आहे, आपण स्वतःहून ओढवून घेतलेले आहेत आपल्यावर. आपण स्वतःहून ओढून घेतो ना काही गोष्टी. आपण काय करतोय, किती दिवसभर दिवस रात्र झटपट करतोय का नाही?
Class असतील ना आतमध्ये सरांना.
माझे सासरे, माझी सासू यांना पुरेपूर द्यायचा प्रयत्न करतोय की नाही? काही जणांना वाटून द्या ना काम. तुम्ही गुत्त घेतले का मुलाचं, घेतले का सांगा? माणसं घरात मोबाईल किती वेळ पाहता? आपण जास्त पाहतो का ते पाहतात? कोण पाहतं? ते पाहतात. त्याचं कारण काय आहे? आपण त्यांना संधी देतोय की तुम्ही मोबाईल पाहत बसा, मी मुलाचं आवरते, मी घरात स्वयंपाक करते, मी सर्व गोष्टी सांभाळून घेते, तुम्ही बिनधास्त मोबाईल पाहत बसा. तुम्हाला चहा करून देऊ का? तुम्हाला आणखीन शिरा वगैरे आणून देऊ का? नाही ना, आई येतील बरं, सासूबाई येतील, तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. हे आपण आपल्या अंगावर ओढून घेतलेल्या गोष्टी आहेत.